भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछील मनी आर्थ त्वरित होय साध्यर्थ गुरुचरित्र ऐकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वीस ते सव्वीस एप्रिल या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त. तर ते पारायण कसं करायचं त्याची माहिती मी तुम्हाला सांगितलीच आहेच, पण आपल्याला पारायण करायच्या त्या काळामध्ये काही आदल्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात आणि ते उपाय काय आहेत किंवा आपण पारायण काळामध्ये आपल्याला काय काय पाळायचं आहे, त्याचबरोबर काय काय करायचं आहे आणि त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. अत्यंत प्रभावी हा ग्रंथ आहे. आपण याचे पारायण जर केले तर आपल्या घरातले वास्तुदोष कमी होतात, त्याचबरोबर पित्रांचे दोष कमी होतात, काही बाहेरचे असह्य आधार आजार असतील तर ते सुद्धा दूर होतात, बाहेरची काही बाधा असेल तर ती सुद्धा दूर होते आणि कामामध्ये अडचणी येतात, दुःख संकट जे काही घरामध्ये प्रॉब्लेम आहेत ते सगळे दूर होतात फक्त एका ह्या ग्रंथाने. त्याच्यामुळे ग्रंथाचं पारायण करता वेळेस आपल्याला त्याचे नियम हे पाळायचे आहेत, कारण हा ग्रंथ अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. त्याच्यामुळे त्याला विटाळ चंडाळ किंवा त्याचे काही दोष आपल्याला लागू नये यासाठी हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर काय करायचं आहे बघा, गुरुचरित्र पारायण जो कोण व्यक्ती करणार आहे तर सर्वप्रथम मुली करू शकतात, मुलं करू शकतात, महिला पुरुष सगळे हे पारायण करू शकतात. तर पारायण करते वेळेस म पुरुषांनी सोहळ्यात करायचं, महिला मुलींनी साडीमध्ये करायचं. त्याच्यानंतर जो व्यक्ती पारायण करणार आहे त्याने पारायण आता वीस तारखेला पारायण सुरू होणार आहे, म्हणजे एकोणीस तारखेला तुम्हाला काही उपाय करायचे आहेत. म्हणजेच काय तर बघा, श्वान, श्वान म्हणजे कुत्रा, हा दत्त महाराजांपाशी नेहमी चार कुत्रे राहायचे आणि एक गाय राहायची. त्याच्यामुळे आपल्याला पारायण करते वेळेस आदल्या दिवशी म्हणजे एकोणीस तारखेला तुम्हाला चार कुत्र्यांना नैवेद्य खाऊ घालायचा आहे आणि एका गाईला नैवेद्य तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजेच काय तर बघा, छोटे छोटे नैवेद्य करायचे किंवा अगदी पोळी बनवली असली तर पोळीचे चार भाग करून त्याच्यावर थोडंसं भाजी टाकू शकता किंवा थोडंसं तूप साखर टाकून ते असे नैवेद्य तुम्ही कुत्र्यांना आणि गाईला देऊ शकता. तर हा उपाय तुम्हाला आदल्या दिवशीच करायचा असतो. त्याच्यानंतर जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन महाराजांना श्रीफळ अर्पण करायचं, त्यांना विनंती करायची की मी गुरुचरित्र पारायणाला बसत आहे तर माझ्या पारायणामध्ये कोणतीही अडीअडचणी येऊ देऊ नका, माझं पारायण निर्विघ्न पार पडू द्या, अशी त्यांना विनंती करायची. ती त्रिवार मुजरा करून आपण घरी यायचं. म्हणजे आदल्या दिवशी तुम्हाला हे तीन उपाय करायचे आहेत. त्याच्यानंतर पूर्ण ब्रह्मचर्य, सात दिवस पूर्ण ब्रह्मचर्य पाळायची आहे. जो व्यक्ती पारायण करणार आहे त्याने जमिनीवर झोपायचं, म्हणजे काय, चटई, सतरंजी अंथरून जमिनीवर झोपायचं, गादीवर, कॉटवर, सोफ्यावर असं झोपायचं नाही आहे. चटई अंथरू शकता आणि किंवा सतरंजी, गोधडीसुद्धा चालते. फक्त आपण पारायण करतो त्याच्यामुळे ती स्वच्छ धुवून, आपले जे अंथरूण आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याच्यावर झोपायचं. त्याच्यानंतर चप्पल, बघा बरेच सेवेकरी चप्पल वापरत नाही. आपल्या तुम्हाला जर होत असेल तर बघा चप्पल वापरायची नाही आहे. त्याच्यानंतर पारायण करते वेळेस कोणाच्या घरचं खायचं नाही आहे, कारण कोणाच्या घरचं अन्न कसं शिजवलेलं आहे, कोणत्या भांड्यात शिजवलेलं आहे आपल्याला माहिती नसतं, त्यांच्या घरचे दोष आपल्याला माहिती नसतात. त्याच्यामुळे कोणाच्या घरचं खायचं नाही, कारण पारायण काळामध्ये आपण कोणाच्या घरचं खाल्ले तर त्यांच्या घरचे दोष आपल्याला लागत असतात. आपल्या पारायण काळामध्ये आपल्या पारायणाला म्हणजे सेवेमध्ये आपल्या खंड पडत असतो, सेवेमध्ये बाधा येत असते. त्याच्यामुळे कोणाच्या घरचं सहसा खाणं टाळायचं, कोणाच्या घरी जायचं नाही, गावी जायचं नाही. म्हणजे आपण गावा आपण म्हणतो ना की गावातली जी वेश असते ती वेश ओलांडू नये. जर अर्जंट काही जावं लागलं तर जिल्ह्याच्या बाहेर जाऊ नये. एवढे नियम तुम्हाला पाळायचे आहे. बाहेर जाणं म्हणजे सात दिवस, बघा सात दिवस काही जास्त दिवस नाही आहे, फक्त एक आठवडा तुम्हाला कुठे जायचं वगैरे नाही आहे. कोण बघा सुतक वगैरे पडलं तर पारायण तसं थांबवायचं नाही आहे, म्हणजे तसाच ग्रंथ ठेवायचा नाही आहे. इतर कोणाला बाहेरच्यांना बोलून वगैरे तुम्ही पारायण करू शकता. किंवा घरात आता मुलगी असते, आता मुलगी म्हणजे पाहुणीच असते ते, त्याच्यामुळे त्या तुमची मुलगी आता मोठी असेल, तिला वाचता येत असेल तर तिलासुद्धा ते पारायण तुम्ही करायला लावू शकता. म्हणजे पारायण अर्धवट ठेवायचं नाही, ते कंप्लीट ग्रंथ करूनच तो बंद करून ठेवायचा. किंवा आता महिला असतील तर महिलांचा काही प्रॉब्लेम आला, आता कशात पिरियड्स वगैरे जर आले तर त्यालासुद्धा तसंच करायचं. कोणाला दुसऱ्यांना ग्रंथ वाचायला लावायचा, ग्रंथ तसा कधीही ठेवायचा नाही आहे. आता ग्रंथ वाचते वेळेस काही चूक झाली आपल्याकडून, शब्द गलत झाला किंवा आपल्याकडून आपल्या शंका आली, जांभळी आली, त्याच्यानंतर तर सायंकाळच्या म्हणजे आणि ग्रंथ वाचते वेळेस कोणाला वाईट बोलण्यात आलं, कोणाला रागवण्यात आलं तर अशा वेळेस सायंकाळच्या वेळेस विष्णू सहस्रनाम वाचायचं आणि याने सगळे आपल्या चुका माफ होत असतात. ग्रंथ वाचते वेळेस म्हणजे पारायण काळामध्ये सहसा कोणाला वाईट बोलू नये, कोणाविषयी वाईट चिंतू नये, विचार करू नये. सात्विक आहार, सात्विक विचार, चांगले विचारच ठेवायचे सात दिवस. गर्भवती महिला असतील तर त्यांनासुद्धा पारायण करायला चालतं. फक्त सात सातवा आठवा नववा महिना जर असेल तर बघा तुमच्या तब्येतीनुसार डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही पारायण करू शकता, कारण पारायण करायला दीड दोन तास लागतात आणि इतका बसणं शक्य नसतं तशा महिलांना. त्याच्यामुळे तुमच्या डॉक्टरांना विचारून तब्येतीनुसार तुम्हाला जर वाटत असेल आपण आपली कॅपॅसिटी आहे इतकी बसण्याची तर तुम्ही असं बसू शकता पारायणाला. त्याच्यामुळे गर्भवती महिलासुद्धा हे पारायण करू शकतात.
पारायण करते वेळेस खाण्यापिण्याचे नियम म्हणजे काय, तर आपल्याला कडधान्य खायचं नाही आहे, कांदा लसूण जास्त प्रमाणात खायचा नाही आहे. जर तो ना तुम्हाला काही ॲसिडिटी, पित्त, काही शरीराचे काही त्रास असतील तर तुम्ही सहसा हे खाणं टाळायचं, जेणेकरून पारायण काळामध्ये तुमची तब्येत बिघडू नये आणि पारायणाला खंड पडू नये, अड अडचणी निर्माण होऊ नये, यासाठी तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. एकच धान्य, एकच आहार तुम्हाला सहसा सात दिवस घ्यायचा आहे. पारायणाच्या काळामध्ये आपण काळे वस्त्र परिधान करायचे नाही आहे. स्वामी सेवेमध्ये आपण कोणती सेवा करतो त्यावेळेस काळे वस्त्र परिधान करू नये, कारण काळ्या वस्त्रामध्ये वाईट शक्ती शोषून घेण्याची खूप जास्त ताकद असते. त्याच्यामुळे आपण काळे वस्त्र घालून पारायण कधीही करायचं नाही आहे. सात दिवस काळं वस्त्रच घालायचं नाही आहे, सहसा घालणं टाळायचं. असे छोटे छोटे उपाय किंवा हे छोटे छोटे जे काही कामं आहेत ते आपल्याला करायचे, पारायण नाही आहे. बघा, हे नियम आहेत ते देऊन आपण पारायण जर केलं तर आपण आपल्या आपल्या सेवेशी एकनिष्ठ राहत असतो, आपली सेवा पूर्ण होत असते, ते सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं आणि पारायण पूर्ण निर्विघ्न आपले सात दिवस पारायण निर्विघ्न पार पडत असतं. सात दिवसामध्ये कोणतेही आडी अडचणी येत नाही. ग्रंथाला दोन टाईम नैवेद्य दाखवायचा, दोन टाईम आरती करायची, जे तुम्ही खाता ते ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा. तर असे हे पारायण काळामध्ये आपल्याला नियम पाळायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.